माझं घर माझं वावर या कार्यक्रमामध्ये सादरकर्ते सूरज गोडे यांच्यासह मी किशोर राऊत आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आता ऐकूया दैनंदिन कृषीवाणी. आजच्या आपल्या कृषीवाणीचा विषय आहे मित्र कीटक.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया मित्र कीटकांची ओळख याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. जीवो जीवत्स्यः जीवनम या तत्वानुसार निसर्गामध्ये एका जीवावर जगणारा दुसरा जीव हा असतोच. याप्रमाणे विविध पिकांच्या किडींवर जगणारे कीटक निसर्गामध्ये आहेत, परंतु किडींच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकांच्या वापरामुळे मित्र कीटक मारल्या जातात आणि निसर्गाचा समतोल बिघडतो. त्यामुळे किडींचा उद्रेक होण्याचा धोका संभवतो. त्यामुळे निवडक अशा मित्र कीटकांची आपणास ओळख असणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम क्रायसोपा या मित्र कीटकाची ओळख करून घेऊया. क्रायसोपाची अळी मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, पिठ्या ढेकून, किडींची अंडे आणि लहान अळ्या यांचे भक्षण करते. क्रायसोपाचा पतंग पोपटी हिरवा निळसर झाक असलेला असतो. मादी पतंग पानांवर किंवा देठावर एक एकटे अंडी घालते. अंडे हिरव्या रंगाचे असून पांढऱ्या तंतुताच्या टोकावर चिकटलेले असते. अंड्यातून अठ्ठेचाळीस तासात अळी बाहेर पडते आणि भक्ष्याच्या शोधात फिरते. अळी दोन्ही बाजूच्या तुलनेत मध्यभागी रुंद असते. यानंतर ट्रायकोग्रामा या मित्रकीटकाची ओळख करून घेऊया. ट्रायकोग्रामाची माशी अतिसूक्ष्म असते. ती दुसऱ्या किडीच्या अंड्यात आपली अंडी घालते. त्यामुळे अंडी अवस्थेतच किडीचा नायनाट होतो. असे ट्रायकोग्रामाची अंडी असलेले ट्रायकोकार्ड आपणाला विकत मिळू शकतात. यानंतर लेडीबर्ड बीटल या मित्र कीटकाची ओळख करून घेऊया. लेडीबर्ड बीटल या परभक्षक कीटकाचे प्रौढ भुंगे आणि त्यांच्या अळ्या प्रामुख्याने मावा किडीवर जगतात. लेडीबर्ड बीटलची अंडी रंगाने पिवळसर आणि आकाराने लांबुळकी असून समूहाने परंतु उभी घातलेली असतात. अळी सहा ते आठ मिलीमीटर लांब असून रंगाने करडी आणि त्यावर पांढुरके ठिपके असतात. प्रौढ तुरीच्या दाण्यासारखे पण खालून चापट आणि वरून फुगीर असतात.
प्रौढ रंगाने पिवळसर, बदामी किंवा लालसर असून त्यांच्या समोरच्या पंखावर काळ्या रेषा किंवा ठिपके असतात. काही प्रजातीमध्ये ते नसतात. अळी प्रतिदिवशी पंचवीस मावा तर प्रौढ भुंगा छप्पन मावा खाऊन टाकतो. पिकांवर मावा किडीसोबत लेडीबर्ड बीटल आढळून आल्यास कीटकनाशकांचा वापर टाळावा. यानंतर कातीन या मित्र कीटकाची ओळख करून घेऊया. कातीन हा कोळी वर्गातील असून त्याला आठ पाय असतात. विविध प्रकारच्या आणि आकाराच्या रंगीबेरंगी कातीन सर्वच पिकांवर पाहायला मिळतात. सर्व प्रकारच्या कातीन आपल्या आकारमानाप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या किडींना खातात. त्यामुळे कातीनसुद्धा शेतकऱ्यांचा मित्र आहे. यानंतर सिरफड माशी या मित्र कीटकाची ओळख करून घेऊया. ही सुद्धा मावा किडीचा महत्त्वाचा भक्षक कीटक आहे. या माशीची अळी रंगाने हिरवट असून तोंडाकडचा भाग टोकदार असतो. अळीला पाय नसतात. एक अळी दिवसभरात सर्वसाधारणपणे शंभर मावा खाऊ शकते. माशी घरात आढळणाऱ्या माशीसारखी असून तिच्या पाठीवर लाल, काळे आणि पिवळे पट्टे असतात. माशीचे डोके लालसर असते. शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण ऐकली मित्र कीटकांची ओळख याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
आताच आपण मित्रकीटक याविषयीची कृषीवाणी ऐकलीत. वाचन स्वर होता आरती देशमुख यांचा आणि ही प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून. कार्यक्रमात यानंतर ऐकूया देशी गोपालन याविषयी भूपेंद्र दिगंबर पाटील अकोला यांची किशोर कुकडे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो, आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील त्यांच्या प्रांगणामध्ये जे ॲग्रोटेक दोन हजार चोवीस ही राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनी जी लागलेली आहे, तर त्यामध्ये जो पशुसंवर्धनचे जे स्टॉल आहेत, तर त्यामध्ये एक नंबरच्या स्टॉलमध्ये अगदी आम्हाला एक छोटीशी गाय इथं पाहायला मिळाली आणि ती आहे आपल्या अकोल्याचेच भूपेंद्र दिगंबर पाटील यांची. तर त्यांचे देशी गोपालनासंदर्भात त्यांचे काय अनुभव आहेत आणि ते काय या गाईचं महत्त्व आहे, तर ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भूपेंद्र भाऊ.
नमस्कार सर.
भूपेंद्र भाऊ, मला सांगा की तुमचं म्हणजे प्रोफेशनली तुमची व्यवसाय काय आहे तुमचा?
माझा मी मुळात शेतकरी आहे आणि माझा व्यवसाय पेट शॉपचा आहे. डाबकी रोड, जुने शहर, अकोला इथं माझा व्यंकटेश पेट शॉपच्या नावाने दुकान आहे. पण मला पूर्वीपासूनच म्हणजे वसा मिळालेला आहे गोधन सांभाळण्याचा. माझे आजोबा, माझे वडील आणि मी लहानाचा मोठाच त्या सगळं जे वातावरण होतं माझं ते गाईशी संपर्कित होतं, त्याच्यामुळे माझ्या मनात लहानपणापासूनच गोसेवा घडलेली आहे. तर गाय लहान गाय आणायचा माझा उद्देश असा होता की या वाढत्या महागाईमुळे, चाऱ्याच्या टंचाईमुळे किंवा मॅनपॉवरमुळे जे आपलं गोधन सुटत चाललेलं आहे तर ते पुन्हा कुठंतरी आपल्या खुट्यावर बांधल्या गेलं पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत गाय पोहोचली पाहिजे. तर एवढी मोठ्या प्रमाणात शहरात जागा नसते की जेणेकरून एक दहा बाय वीसच्या जागेत एक गाय ठेवू शकू, तिच्या चाऱ्याची साठवण करू शकू किंवा या धावपळीच्या गा काळात तिला एवढा वेळ देऊ शकू. त्याच्यामुळे गोधन जे सुटलेलं आहे मागं ते पुन्हा आपल्या खुट्यावर आलं पाहिजे म्हणून ही छोटी गाय आहे. ही पोंगनुरू जातीची गाय आहे. ही मुळातली आंध्र प्रदेशमध्ये चित्तूर जिल्हा आहे, तिथं पोंगनुरू नावाचा एक तालुका आहे, त्या तालुक्याच्या नावाने ज्या गायीची ओळख आहे पोंगनुरू. तर ही गाय साधारणतः चोवीस ते छत्तीस इंच उंचीची असते आणि एक ते दोन लिटर दूधसुद्धा देते. आणि ही मूळ गोवंश आपल्या भारतीय वंशावळीतला आहे. हिला वर खा म्हणजे खांदा आहे, ज्याला हंप म्हणतात, तो खांदा आहे, त्याला सूर्यनाळी असते. त्या सूर्यनाळीमध्ये ही सूर्यप्रकाशामधून अनेक अन्नद्रव्याचे घटक घेते आणि त्याच्यामधून ते आपल्या दुधात रूपांतरित करते व त्या दुधात इतके अनेक असे प्रोटीन्स किंवा आपण ज्याला चांगले अन्नद्रव्य घटक असे निर्माण करते व ते दूध आपल्याला देते. त्या दुधामुळे आपल्या आरोग्याला खूप सारे असे फायदे आहेत, अनेक असे फायदे आहेत. त्याच्यामुळे या गाईचं महत्त्व जास्त आहे. भारतात ही गाय नामाशेत होत चालली होती, कारण की हिला दूध कमी आहे आणि हिची उंची कमी असल्यामुळे हिला होणारे जे वंशज जे बैलं असतात ते आपल्या गोधन शेतीकरता उपयोगी नसतात, म्हणून हिच्याकडे हे दुर्लक्षित झाली होती आणि ही कमी झाली होती. म्हणून आता हिच्याकडे मोदीजींनी स्पेशल हिला प्रमोट केलेला आहे आणि आंध्रा गव्हर्नमेंटनी सुद्धा हिच्यावर भरपूरसा निधी देऊन हिच्यावर काम करणं सुरू करून हिची स संतती संपत्ती वाढवायची आहे. त्याच्याकरता हिच्यावर आंध्रा गव्हर्नमेंट सध्या काम करत आहे. आणि या गायीची विशेषता अशी आहे, कमीत कमी जागेत राहणारी गाय, कमीत कमी खर्चात राहणारी गाय, कमीत कमी मॅनपॉवरमध्ये राहणारी गाय आहे. तुम्ही अगदी शहरातसुद्धा आपल्या पोर्चमध्ये, आपल्या गॅलरीत, आपल्या घरावरसुद्धा ही पाळू शकता. कमी वजनाची आणि अत्यंत काकट आहे, म्हणजे दहा टेम्परेचरपासून तर पंचेचाळीस टेम्परे टेम्परेचरपर्यंत ही गाय सहज राहू शकते आणि कमीत कमी सुक्या चाऱ्यावर आणि आपल्या याच्यावरही म्हणजे राहू शकते. हिला जो चारा लागतो कोण्याही प्रदेशातला चारा ही सहज एक्सेप्ट करते आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारे टकाटक राहू शकते अशी ही गाय आहे. आता जसं शहरी भागात लोक अनेकशे कुत्री पाळतात, तर त्या कुत्र्यांवर होणारा खर्च त्यांना घेताना लागणारी जी कॉस्ट आहे ती जास्त आहे. ह्या गाईवरती एकदा जरी लागली तरी पण कसं निश्चित हिची जी वंशावळ आहे हे तुम्हाला प्रोड्यूस करत राहील, परत तुम्हाला विकत घ्यायचं काम नाही पडेल. आणि हिच्यापासून तुम्हाला साईड इफेक्ट काहीच नाही. हिच्या शेणापासून, गोमूत्रापासून अनेकशा तुम्ही अशा फायदे घेऊ शकता. आणि हिचं दूध तर औषधीय गुणधर्म आहे. साधारणतः आपली जी गीर, साहिवाल जी गाई आहे, थारपारकर, ह्या गाई चार ते साडेचार फॅट असते फक्त. तर हिच्यात त्याच्या दुपटीनं सहा ते आठ फॅट असतो. म्हणजे साधारणतः हिने दुधाची क्वांटिटी जरी कमी असली तरी हिची क्वालिटी सगळ्यात वरची आहे. त्याच्यामुळे एक लिटर दूध जरी दिलं तरी ते दोन अडीच लिटर दुधाची बरोबरी करते. आणि औषधीय घटक तर हिच्यात भरपूर असल्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी निश्चितच खूप चांगला आहे.
भूपेंद्र भाऊ, मला सांगा, आता ही जी गाय आणली तुम्ही, तर आता ही जी गाय आणली तर हिचं जर क्रॉस करायचं असलं तर मग तुम्ही ते कसं करणार? कारण तुमच्याजवळ तो वळू किंवा गोरा लागणार ना.
हिची कशी आहे, पुणे वेधशाळेला, नागपूर वेधशाळेला हिचे सिमनसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत आता. आणि सगळ्यांचं लक्ष या गाईकडे जास्त आलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कृषी विभागात हिचे सिमन उपलब्ध आहेत. आणि माझ्याकडे हिचा वळूसुद्धा आहे. मी दोन गाई आणि एक वळू आधीच आणलेला आहे. तर मी जे हे गाय पाळायची इच्छित असतील त्यांनी माझा नंबर घ्यावा, मला संपर्क साधावा. मी ह्या गाईचा त्यांना पत्ता देईल, त्यांनी बोल म्हणजे मागितले तर मी बोलावून देईन. आणि याच्यात जर भविष्यात त्यांना काही संपर्क म्हणजे समस्या आल्या तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांना निश्चितच याच्याबद्दल सगळी माहिती देईल. आणि घराघरापर्यंत गाय पोचली पाहिजे याच्यामागं माझा हाच उद्देश आहे. माझा काहीही कमर्शियल उद्देश याच्यामध्ये नाही आहे.
भूपेंद्र भाऊ, मला असं सांगा, आता ही गाय जी तुम्ही आणली, दोन गाई आणि एक गोरा आणला, तर हे याची कॉस्टिंग किती झाली, म्हणजे किती किंमत झाली?
साधारणतः ह्या दोन गाई आणि एक वळू म्हटलं तर दोन ते अडीच लाख रुपये मला लागलेले आहेत. पण आता काय झालेलं आहे की ही एवढी प्रमोट झाली म्हणजे हिला केलेलं आहे की त्याच्यामुळे जी कॉस्ट खूप लोकांनी वाढून दिलेली आहे. आणि तुम्ही यूट्यूबवर अनेक लोक म्हणजे फेक व्हिडिओ पाहतात, त्याच्यामुळे लोकांची दिशाभूल होत चाललेली आहे. म्हणजे लोक काय, आता माझी गाय लोक कालपासून पाहत आहेत, परवापासून पाहत आहेत, तर लोकांच्या मुखातून मी एकच शब्द ऐकतो, अरे भाऊ याच्यापेक्षाही लहान येते, याच्यापेक्षाही लहान येते. ते याच्यापेक्षा लहान येत नाही आहे. ती लहान वासरांचे व्हिडिओ टाकतात आणि त्याच्यावर फेक न्यूज टाकतात, त्याच्यामुळे लोकांची दिशाभूल होत आहे. आणि ते जे यूट्यूबर असतात ते लाईकसाठी आणि त्यांच्या प्रसिद्धीसाठी काहीतरी चुकीचा संदेश लोकांपुढे पोहोचवत आहेत, तर तो चुकीचा आहे. माझ्याकडे जी गाय आहे ही दोन ते अडीच वर्षापासून अकोल्यात मी पाळत आहो. आपल्या इच्छा वेदरमध्ये एकदम सुरळीत सुरक्षित राहत आहे, कमीत कमी खर्चात राहत आहे. एक रुपयाचं सुद्धा मेडिसिन तिला मला आजपर्यंत आपल्या वातावरणात लागलं नाही. पंचेचाळीस तापमानापर्यंत तरी बिना फॅनची बिना कूलरची राहत आहे आणि काहीच तिला समस्या नाही. तुम्हाला ही गाय जर लागत असेल तर ही गाय आंध्र प्रदेशमध्ये चित्तूर पुंगनूर तालुक्यात मिळेल, नाही तर मी तुम्हाला ॲड्रेस देईल, तिथून तुम्ही बोलवू शकता.
मला एक सांगा भूपेंद्र भाऊ, की आता तुमचं पेट शॉप आहे, म्हणजे तुम्ही कुत्र्याशी संबंधित व्यवसाय करता, तर त्याचे सा तुमचे खूप सारे कस्टमर असतील, पण तेवढ्या तुलनेत तुम्हाला तुमच्या या अकोला शहरात गोपालक दिसतात का?
नाही, अतिशय नाही. गाय ही नामाशेष होत चाललेली आहे. आधी आपण म्हणजे आप आमच्या लहानपणी आपल्या लहानपणी पाहत होतो, घराघरापर्यंत गायी होत्या, त्याच्यामुळे निरोगी आय म्हणजे निरोगी आयुष्य नव्वद नव्वद वर्षापर्यंत लोक जगत होते, बरोबर आहे. पण आज काय झालेलं आहे की लोकांच्या घरात कुत्री पोचलेली आहे, गाईची जागा कुत्र्यांनी घेतलेली आहे. शोकांतिका ही आहे की गाय घ म्हणजे गाय घरात होती, ती अंगणात आली आणि कुत्रा अंगणात होता तो घरात पोचला. तर ती गाय परत मला लोकांच्या घरात पोचवायची आहे, देवऱ्यापर्यंत गाय पोचवायची आहे. त्याच्याकरता माझा हे उठा ठेवा आहे, याच्यात माझा कमर्शियल उद्देश काहीच नाही आहे.
भूपेंद्र भाऊ, मला सांगा की आज अशी परिस्थिती झालेली आहे की जर तुम्ही दहा लोकांना विचारलं की गोपालन करणं चांगलं आहे काय, तर दहाही लोक म्हणतात चांगलं नाही, खूप चांगलं आहे. पण त्या दहा लोकांतल्या एकाले जर तुम्ही म्हटलं की मी तुम्हाला गाय फुकट देतो आणि तुम्ही ते वागवा, तर ते शक्य होईल का?
शक्य होईल का म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या मनात गोसेवा ही कुठंतरी जुळलेली आहे, गोसंस्कारसुद्धा जुळलेले आहेत. पण कमी वेळेमुळे, जागेच्या कमतरतेमुळे व वाढत्या महागाईमुळे लोकांच्या मनातून थोडा कुठंतरी असं न्यूनगंड आहे की बा मी आम्ही गाय नाही पाळू शकत, तेवढा वेळ नाही देऊ शकत. त्याला पर्याय म्हणून ही गाय आहे की साधारणतः तुमच्या घरातलं दहा बारा वर्षाचं लेकरू जरी असलं तरी त्या गाईला बांधू शकते, सोडू शकते, चारा पाणी करू शकते आणि तिला कमीत कमी चारा लागते, त्याच्यामुळे तुम्ही तिचा चारा घरातसुद्धा स्टोअर करू शकता आणि ती म्हणजे सहज तुम्ही इकडनं तिकडे ट्रॅव्हलिंगसुद्धा करू शकता.
आता जसा साधारण असा समज असते की बाबा गावरान गाय म्हटली की ते मारणार, टुंगलणार किंवा ते अवघड असते, तर या गाईचा स्वभाव कसा आहे मग त्या तुलनेत?
नाही, टेम्परेचरनी ही गाय एकदम शांत आहे आणि अगदी लहान मूल जसं तुमच्या घरात असते तशी ते सुसंस्कारित होऊ शकते. ही माझी गाय चोवीस तास घरात असते आणि कोणाला मारत नाही, लात मारत नाही, काहीच नाही. फक्त तिचा विषय कसा आहे, कोणाही प्राण्याचा तुम्ही त्याला कसं ट्रीट करता त्याचे रिप्लाय तो तुम्हाला तसेच देईल. तुम्ही जितकं एक प्रकारे एक पर्सेंट प्रेम जर द्याल तर ते शंभर टक्के तुम्हाला परतफेड करेल. फक्त ज्यावेळेस तिची साईज लहान आहे, ज्यावेळेस तिला तुमच्यापासून धोका वाटतो अशा वेळेस ती थोडी मान हलवते, अथवा बिलकुल तुम्ही तिच्या मानेला हात लावला तर तुमच्यावर सहज येऊन उभी राहते. ते लेकरासारखीच आहे, कोणाला मारत नाही, काहीच तिचं हे नाही आणि घरात घाणसुद्धा करते अशातलाही तिचा काहीच प्रकार नाही आहे.
मग आता तिचं दूध वगैरे तुम्हाला भेटते काय? सध्या दुभती आहे का ती?
सध्या ती दुभती नाही, सध्या ती भाकड आहे. पण ज्यावेळेस तिला पिल्लू होतं त्यावेळेस सकाळ संध्याकाळ ते एक एक लिटर तिची क्षमता होती, पण वासरू पाजून आम्ही अर्धा अर्धा लिटर दूधचं दूध काढलेलं आहे.
मग तुम्ही ते दूध तुम्ही म्हणजे वापरलेलं आहे, खाल्लेलं आहे, तर त्याच्या तुलनेत जे आपण बाहेरचं डेअरीचं वगैरे दूध आणतो त्याच्या तुलनेत तुम्हाला ते कसं वाटलं?
अमृत अतिशय चविष्ट असं दूध असते आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक दूध आहे तिचं. आणि आयुर्वेदातसुद्धा तिला म्हणजे उच्चांक एक नंबरवर आहे पोंगनूर गाईचा. हिच्यानंतर ओंगल येते, त्याच्यानंतर मग थारपारकर येते, त्याच्यानंतर साहिवाल येते, त्याच्यानंतर गीर येते, नंतर देवणी, लाल कंधार, गवळाऊ, मग अशा त्याच्यानंतर त्याच्या जाती डिवाईड होत जातात.
तुम्ही शेवटी आमच्या शेतकरी श्रोत्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
आपण आपल्या घरी जशी कुत्री पाळतो तर त्याला माझं नाही नाही आहे, माझा मूळ व्यवसाय तोच आहे, पण आपण त्याच तेवढ्याच खर्चात घरी गायसुद्धा पाळावी अशी म माझी आपल्याला एक कळकळून विनंती आहे. म्हणजे गाय जर आपल्या इथं राहील तर आपली येणारी जी पिढी आहे ही निरोगी राहील. कारण की गाईचं कसं आहे, गाईचं जे पंच तत्व जे म्हणतो आपण, जसं तिचं गोमूत्र, शेण, ताक, दूध, दही आणि तूप, पंचगव्य ज्याला आपण म्हणू, ते याच्यापासून तुमची प्रत्येक जे आयुर्वेदातलं जे हे मूळ ते हेच आहे गोमूत्र. त्याच्यामुळे याचे अनेक असे लाभ आहेत, म्हणून तुम्ही घरोघरी गाय पाळावी. आणि माझासुद्धा हेच म्हणणं आहे, हर घर गाय घर घर गाय.
भूपेंद्र भाऊ, खूप सुंदर असे अनुभव तुम्ही तुमच्या गोपालनाबद्दल सांगितले आणि खऱ्या अर्थानं तुम्ही देशी जे गोपालन आहे त्याचं संवर्धन करताय. तुमच्यात ते त्या ठिकाणी तेवढी व्यवस्था नसल्यामुळे तुम्ही हा वेगळा पर्याय जो काढला तो खरंच इतर लोकांना सुद्धा तो प्रेरणादायी ठरेल अशी मी आशा करतो. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या पावलावर पाऊल ठेवून लोक, असं नाही की कुत्रा पालन हे वाईट आहे, परंतु त्यासोबत गोपालनाकडे सुद्धा लोक वळतील अशी आपण आशा करूया. आपण ही जी आमच्या आकाशवाणी परिवाराला मुलाखत दिली त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
आताच आपण देशी गोपालन याविषयी भूपेंद्र दिगंबर पाटील यांची किशोर कुकळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. आता ऐकूया बांधावरच्या बातम्या.
बातम्यांच्या बांधावर गेल्या आठवड्यातील कृषीविषयक बातम्यांचा आढावा घेणारा कार्यक्रम सादर करते सूरज गोळे.
ठळक बातम्या. ई पीक पाहणीसाठी आजचा शेवटचा दिवस. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता. मोफत बळीराजा वीज सवलतीपोटी महावितरणला दोन हजार कोटी अठ्याहत्तर लाख रुपये. गहू खरेदीचे उद्दिष्ट तीन लाख टन.
अकोल्यात चौथा सौर प्रकल्प कार्यान्वित. सविस्तर बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी ई पीक पाहणी करण्यासाठी दिलेली मुदत आज म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे. या मुदतीत ई पीक पाहणी न झालेल्या क्षेत्राबाबत नोंदणीची जबाबदारी तलाठी स्तरावर देण्यात आली आहे. राज्यात पूर्वी राज्य शासनाच्या प्रणालीतून ई पीक पाहणी केली जात होती. आता केंद्राने डी सी एस म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्व्हे प्रणाली लागू केली आहे. त्यामुळे राज्याने आधीची प्रणाली बंद केली आणि केंद्र शासनाच्या पद्धतीने ई पीक पाहणी करण्याची पद्धत स्वीकारली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करण्याच्या प्रक्रियेत कोणताही अडथळा आलेला नाही. रब्बी हंगामाची शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. महसूल विभागाच्या सांगण्यानुसार रब्बी हंगामातील पिकांची ई पीक पाहणी करण्याचे राहून गेले असल्यास संबंधित शेतकऱ्यांनी आज पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करावी. पिकांचे नुकसान झाल्यास ई पीक पाहणीवरील नोंदी महत्त्वाच्या ठरतात. तसेच अनुदान, विमा आणि शेतीमालाच्या विक्री प्रक्रियेत देखील ई पीक पाहणीचा पुरावा मोलाचा ठरतो. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आकाश ढगाळ राहून हलक्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. ढगाळ हवामान झाल्याने राज्यात गारठा कमी झाला आहे. धुके आणि ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्रामध्ये गोलाकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाली आहे. उत्तर भारतात एकशे दहा नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे झोत वाहत आहेत. एकामागून एक येणाऱ्या पश्चिम चक्रवातांच्या तीव्रतेनुसार थंडी कमी अधिक होत असून उत्तरेकडील राज्यात दाट धुके पाहायला मिळत आहे. राज्यात बऱ्याच भागात सकाळी उशिरापर्यंत धुके पाहावयास मिळत आहे. दिवसभर अंशतः ढगाळ हवामानामुळे थंडी गायब झाली आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान तेरा अंशाच्या पुढे गेले असले तरी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात रत्नागिरी येथे चौतीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली आहे. तर किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. राज्यातील कृषीपंपधारक शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा मागील अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी केली होती. तत्कालीन उपमुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून ही योजना आणली होती. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच या योजनेलाही निकष लावले जातील असे बोलले जात होते. मात्र वितरणला देण्यात येणारी चौदा हजार कोटी रुपयांची प्रतिपूर्ती राज्य सरकारने हळूहळू करत आणल्याने ही योजना सुरू राहील अशी शक्यता आहे. ही योजना दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविणार असल्याचा शासन निर्णय याआधीच राज्य सरकारने काढला आहे. राज्यातील कृषी पंपधारक ग्राहकांना मोफत वीज पुरवठा करण्यासाठी जाहीर करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत राज्यातील शेहेचाळीस लाख कृषी पंपधारक ग्राहकांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत ग्राहकांना मोफत वीज पुरवठा करून त्याची पूर्तता राज्य सरकार करेल अशी तरतूद करण्यात आली. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज पुरवल्याबद्दल महावितरणला अग्रिम स्वरूपात रक्कम देण्यात येणार होती. त्यामुळे महावितरणला वीज बिल सवलतीपोटी सहा हजार नऊशे पंच्याऐंशी आणि वीज बिल माफीपोटी सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये अशी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये देण्याचा निर्णय झाला होता. या योजनेच्या कालावधीत बदल झाल्यास या रकमेतही बदल करण्याची तरतूद शासन निर्णयात करण्यात आली होती. याआधी महावितरणला सहा हजार चारशे पंचवीस कोटी बावीस लाख रुपये वितरित करण्यात आले होते. सध्या अर्थसंकल्पात तरतूद केलेल्या अकरा हजार एकशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी दोन हजार कोटी अठ्याहत्तर लाख रुपये वितरित करण्यास शासन आदेशाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. सरकारने यंदा देशात गव्हाचे विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज दिला. गेल्या तीन वर्षात सरकारला खरेदीचे उद्दिष्ट साध्य करता आले नाही. त्यामुळे यंदा विक्रमी उत्पादनाचा अंदाज असूनही गहू खरेदीचे उद्दिष्ट कमीच ठेवण्यात आले. यंदा हमीभावापेक्षा तीनशे लाख टन खरेदीचे उद्दिष्ट आहे. तसेच गव्हाची पेरणी अंतिम टप्प्यात आली असून बदलत्या वातावरणाचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देशात यंदा एक हजार एकशे पन्नास लाख टन गहू उत्पादन येईल असा अंदाज केंद्र सरकारने दिला आहे. म्हणजेच यंदा देशात विक्रमी गहू उत्पादन होईल असे सरकारचे म्हणणे आहे. विक्रमी उत्पादन झाल्यानंतर सरकारची खरेदीही जास्त होणे अपेक्षित आहे. पण सरकारने गहू खरेदीचे उद्दिष्ट कमीच ठेवले आहे. देशातील पेरणीही गेल्या वर्षीपेक्षा आणि सरासरीपेक्षा पुढे गेली आहे, अशी माहिती सरकारने पेरणी अहवालात दिली आहे. सरकारने यंदा गव्हासाठी दोन हजार चारशे पंचवीस रुपये हमीभाव जाहीर केला आहे. भारतीय अन्न महामंडळ रेशनावर आणि खुल्या बाजारात विक्रीसाठी गव्हाची खरेदी करते. मात्र खरेदीचे उद्दिष्ट कमीच ठेवण्यात आले आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात म्हणजेच गेल्या हंगामात सरकारने तीनशे वीस लाख टन खरेदीचे उद्दिष्ट ठेवले होते, पण प्रत्यक्षात सरकारला दोनशे सहासष्ट लाख टनांपर्यंतच खरेदी करता आली. तर दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात सरकारने तीनशे एक्केचाळीस लाख टन खरेदीचे उद्दिष्ट ठेवले होते, मात्र प्रत्यक्षात दोनशे बासष्ट लाख टनांचीच खरेदी करता आली. दोन हजार बावीस तेवीसमध्ये चारशे चौवेचाळीस लाख टन उद्दिष्ट असताना केवळ एकशे अठ्ठ्याऐंशी लाख टन गहू भारतीय अन्न महामंडळाला खरेदी करता आला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत जिल्ह्यात पाच मेगावॅट क्षमता असलेल्या पातूर तालुक्यातील चांदणी येथील जिल्ह्यातील चौथा सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे तेहतीस के व्ही चांदणी उपकेंद्राअंतर्गत एक हजार सातशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठ्याची सोय झाली आहे. तथापि तेहतीस के व्ही चांदणी उपकेंद्रासाठी तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला तीन मेगावॅट क्षमता असलेल्या पांगरा सौर प्रकल्प कार्यान्वित झाल्यामुळे त्या प्रकल्पातून चारशे ऐंशी शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित आणि भरवशाची वीज पुरवठा करण्यासाठी राज्यात राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत जिल्ह्यात विकेंद्रित सौर प्रकल्पातून दोनशे चार मेगावॅट वीज निर्मिती करण्यात येणार आहे. तथापि जिल्ह्यात काही कालावधीतच बार्शीटाकळी तालुक्यातील जलालाबाद तीन मेगावॅट, मूर्तिजापूर तालुक्यातील माना दोन मेगावॅट आणि पातूर तालुक्यातील पांगरा तीन मेगावॅट तसेच चांदणी पाच मेगावॅट असे एकूण तेरा मेगावॅट क्षमता असलेले चार सौर प्रकल्प कार्यान्वित झाल्यामुळे जिल्ह्यातील दोन हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध झाली आहे. पातूर तालुक्यातील चांदणी हा सौर प्रकल्प पाच मेगावॅट क्षमतेचा असून पंचवीस एकर शासकीय जमिनीवर उभारण्यात आला आहे. तसेच पंधरा एकर शासकीय जमिनीवर उभारण्यात आलेला पांगरा येथील प्रकल्प दोन मेगावॅट क्षमतेचा आहे. या दोन्ही सौर प्रकल्पातून निर्माण होणारा वीज पुरवठा तेहतीस के व्ही चांदणी उपकेंद्राला करण्यात येईल आणि परिणामी तेहतीस के व्ही चांदणी उपकेंद्राअंतर्गत Chandni single phase, Umra single phase, अकरा के व्ही मळसूर आणि अकरा के व्ही पिंपळखुटा या कृषी वाहिनीवरील सतरापेक्षा जास्त गावातील दोन हजार शेतकऱ्यांना आता दिवसा भरवशाचा वीज पुरवठा देण्यात येईल. आताच आपण आठवड्यातील घडामोडींवर आधारित कार्यक्रम बांधावरच्या बातम्या हा ऐकला.
कार्यक्रमात यानंतर ऐकूया कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथून प्राप्त आजचे बाजारभाव. हे भाव प्रति क्विंटलमध्ये असून कमीत कमी आणि जास्तीत जास्त अशा स्वरूपाचे आहेत. गहू शरबती तीन हजार चारशे ते चार हजार रुपये, कापूस सात हजार तीनशे एकतीस ते सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. आताच आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथून प्राप्त आजचे बाजारभाव जाणून घेतलेत. आजच्या माझं घर माझं वावर या कार्यक्रमाचं सादर करते होते सूरज गोळे. शेतकरी बंधूंनो, याचबरोबर आजच्या आपल्या माझं घर माझं वावर या कार्यक्रमाची वेळही संपत आलेली आहे. तेव्हा मी किशोर राऊत येथेच आपली रजा घेतो. नमस्कार.